नमस्कार मित्रांनो, हे आहे आमचं गावचं घर. ही मम्मी आहे आणि निसर्ग सौंदर्याने नटलेलं हे छोटं माझं खेडेगाव. अ, समोरच आपल्याला Sahyadri दिसतोय. Sahyadri च्या अगदी पायथ्याशी वसलेलं हे आमचं राजापूर जिल्ह्यातील काजिर्डा हे गाव. आणि आमच्या या अंगणात अगदी लागूनच इथे फणस आणि आंब्याची झाडं आहेत. आंबे यावर्षी धरलेले नाही आहेत, फणस मात्र आहेत इकडे दोन तीन. आणि हा जो मंडप आहे त्या मंडपाच्या वरती सुद्धा तीन चार फणस आहेत, हे बघू शकताय तुम्ही. आणि याच फणसाची भाजी सागरने करून आणली आहे आणि ही आता इथे खातायत दोघे, दादा आणि सागर.
यम्मी, मस्त एकदम.
मस्त एकदम,
आणि ही गावची आहे फणसाची भाजी, सागरने आणले घरी बनवून.
या फणसाची भाजी मस्त आहे, तुम्ही पण या खायला.
मस्त एकदम.
आणि पिकलेला फणस सुद्धा आम्ही थोड्या वेळाने खाणार आहोत. आंबा यावर्षी आमचा जो अंगणातला आहे तो धरलेला नाही, तरी पण दुसरीकडून आम्ही आणण्याचा आणि तो तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि हा आहे गावचा फणस. मम्मी पप्पाने ऑलरेडी थोडा अर्धा खाऊन ठेवला आहे, उरलेला आमच्या या तिघांसाठी आहे. सागर आहे, दादा आहे आणि इकडे मी. करणार पण
मस्त आहे रे.
पूर्ण काढणार ते, हे पण काढून टाक. सोड सोड, ते जरे काढ.
हो या,
चला काय
हा या
काय म्हणता, बरे आहेत ना?
हा बघ इकडे आहे, इकडे आहे.
जरा गावचा मेवा खाता.
या फणस खावा.
खावा खावा, बारका तो बरं.
हम्म, पण गोड आहे, मस्त आहे.
या घ्या.
नको दोन दे आता
हम्म, या ना,
दोन दे.
अरे जाऊ खाणं.
कुठलं कुठनं आणला या मग काय?
ऑर्गॅनिक होता.
एकदम भारी. टेन्शन.